DARYAPUR तालुक्यातील वडनेर गंगाई येथील आदिवासी विद्यार्थी वीरेंद्र रवींद्र पवार हा येवदा येथे शाळेमध्ये शिक्षण घेतो. नेहमीप्रमाणे हा विद्यार्थी गुरुवार रोजी वडनेर गंगाई येथून अकोट बस स्थानकाच्या बस क्रमांक एम एच तीस शहाण्णव त्रेसष्टमध्ये बसून येवदा येथे शाळेत येत होता. या विद्यार्थ्याकडे पास नसल्यामुळे त्याने लेडीज कंडक्टर रुपाली वनकर यांना पाचशे रुपयाची नोट दिली व तिकीट काढले. विद्यार्थ्याने कंडक्टर यांना पाचशे रुपयाची नोट दिल्यामुळे दोघात बाचाबाची झाली. विद्यार्थ्याला येवदा येथे शाळेमध्ये जाण्यासाठी उतरायचे होते, मात्र कंडक्टर यांनी त्याच्याकडे चिल्लर नसल्यामुळे बस ही DARYAPUR स्थानकामध्ये घेऊन आले. बसच्या खाली उतरल्यानंतर विद्यार्थ्याने बसचा फोटो काढला असता लेडीज कंडक्टर यांचा पारा गरम झाला व त्यांनी सदर आदिवासी विद्यार्थ्याला बस डेपोच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी सदर आदिवासी विद्यार्थ्याला लेडीज कंडक्टर व एक पुरुष कंडक्टर नाव विशाल इंगळे यांनी लाथाबुक्क्याने मारहाण केल्याचे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हे दोन्हीही कंडक्टर अकोट बस डेपोचे असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. आदिवासी विद्यार्थ्याचे कुटुंबातील सदस्यांनी अकोट बस स्थानकामध्ये सदर दोन्ही कंडक्टर विरोधात तक्रार दाखल केली आहे. आता या आदिवासी विद्यार्थ्याला न्याय मिळण्यासाठी वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.